नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जुन्या पॅन्टपासून tiffin बॅग तयार करणार आहोत. ही tiffin बॅग शिवायला अगदी साधी आणि सोपी आहे. सर्वप्रथम आपण पॅन्ट कट करून घेऊयात. मी पॅन्टीचा एक भाग कट करून घेतलेला आहे. हे बघा, आता खराब झालेली पॅन्टीची बाजू खालची कट करून घेतलेली आहे आणि शिलाईपासून आपण कट करून घेणार आहोत. हा असा एक पीस तयार होतो. मधल्या भागात जिथे शिलाई आहे तो भाग सुद्धा आपण कट करून घेणार आहोत. म्हणजे आपले असे दोन पीस तयार होतात. हे बघा, हा भाग खूप जाड असल्यामुळे आपण कट करून घेणार आहोत. हे असे दोन पीस तयार झाले. आता हा एक पीस दुसऱ्या पीसवर ठेवून सहा इंचाचा आपण मार्क करून घेऊयात. हे बघा, रुंदी सहा इंच आणि लांबी बावीस इंच. बावीस इंचावर मी मार्क करून घेतले आणि छान पट्टीने आखून व्यवस्थित आयताकृती कापड तयार झाले आपले. हे बघा, हे असे दोन पीस तयार झाले. आपण आता जॉईंट करून घेऊयात. हा राहिलेला भाग आपण हँडलसाठी ठेवूया. माझ्याकडे गोणीची पिशवी आहे, ती सुद्धा मी कट करून घेते. हे बघा, बारा बाय बावीसची लांबी बावीस आणि रुंदी बारा अशी मी कट करून घेते.
बावीस बाय बाराची कट करत आहे.
गोणी वापरल्यामुळे पिशवी मजबूत तयार होते. गोणी कट करून घेतली. आता अस्तरसाठी पिशवी कट करून घेते. तुम्ही जुन्या गाऊनचा किंवा जुन्या टॉपचा अस्तर म्हणून कापड घेतलं तरी चालेल. बघा, याचं मापसुद्धा सेम मी तेच घेतलेलं आहे. लांबी बावीस आणि रुंदी बारा. आपले तिन्ही पीस तयार झालेले आहेत. चला तर आता आपण पिशवी शिवायला घेऊयात. सर्वप्रथम आपण हे पॅन्टीचे दोन्ही पीस एकमेकाला जॉईंट करून घेऊयात. हे बघा, मी एकमेकावर हे दोन्ही पीस ठेवलेले आहेत. हे असे जॉईंट करून घेतले. आता आपला एक पीस तयार झालेला आहे. त्याच्यावर आपण दाबटीप मारून घेऊया.
हा आता आपला बारा बाय बावीसचा एक पीस तयार झाला. आता याची बाजू उलटी वर करून गोणीचा कट केलेला पीस आणि त्याच्यावर अस्तरसाठी घेतलेली आपण पिशवी एकमेकावर ठेवून टाचण्या लावून घेऊयात. हे बघा, अशा टाचण्या लावून घेतल्या ना की पीस सरकत नाही. हे आता पूर्ण पॅक झालेलं आहे. मी आता क्रॉस टिपा मारून घेते, म्हणजे तिन्ही पीस आपले मजबूत बसतील आणि एक छान डिझाईन तयार होईल. ही bag पटकन तयार होणारी आहे आणि टाकाऊपासून टिकाऊ एकदम मजबूत अशी तयार होते. शाळेत डबा घेऊन जाण्यासाठी पाण्याची बॉटल, डबा अगदी सहज या बॅगेमध्ये बसतो. टिपा मारत असताना कापडावरून हात फिरवून घ्यायचा, म्हणजे चुन्या पडत नाहीत. चुन्या न पडून देता टिपा मारल्यानंतर छान डिझाईन तयार होते. हे बघा, आता आपल्या या एका बाजूने तिरक्या टिपा मारून झालेल्या आहेत. आता मी अशाच दुसऱ्या बाजूने टिपा मारून घेते. हे बघा, अशा तिरक्या टिपा मारून घेतल्यानंतर डिझाईन छान तयार होईल. तिरक्या टिपा मारल्यानंतर सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. पूर्ण टिपा मारून झालेले आहेत. बाहेर आलेला कपड्याचा भाग आपण कट करून घेऊयात. आपण पॅन्ट पीस, अस्तर आणि गोणी जॉईन करून घेतली. आता हा पीस आपण बाजूला ठेवूयात आणि पॅन्टीच्या राहिलेल्या भागापासून हँडल तयार करून घेऊया. हँडलसाठी लांबी चौदा इंच आणि रुंदी तीन इंच घेतले. हँडल मजबूत होण्यासाठी गोणीची पट्टी कट करून घेणार आहोत. गोणीची पट्टीसुद्धा दीड सेंटीमीटर कट करून घ्यायची.
हँडलच्या आतमध्ये घालण्यासाठी.
हे बघा अशी, आणि ला लांबी हँडल एवढीच ठेवायची. गोणीच्या पट्टीवर एकावर एक अशी दुमडून आपण हँडल तयार करून घेऊया. आपला आता हँडल तयार करून झालेला आहे. असाच दुसरा हँडल मी तयार करून घेतला. हे बघा, आता आपण पिशवीचा मध्यभाग काढूयात. असं मध्यभागी बरोबर मार्क करून घेऊया आणि मध्यभागापासून एका बाजूने अडीच सेंटीमीटर आणि दुसऱ्या बाजूने अडीच सेंटीमीटर असं मार्क करून घेतले. आपल्याला इथे हँडल ठेवायचे आहे आणि हँडल ठेवून पूर्ण चांगल्या तऱ्हेने इथे अटॅच करून घेऊयात.
इथे दोन्ही बाजू मी हँडल अटॅच करून घेत आहे. हे बघा, दोन्ही बाजूला आता अटॅच केलेले आहेत. पॅन्टीच्या उरलेल्या पिसापासून आपण एक इथे कापडी पट्टी तयार करून घेऊया. पट्टीची रुंदी दीड सेंटीमीटर घेतले. आता ही पट्टी पिशवीवर ठेवून व्यवस्थित तिला अटॅच करून घेऊयात. अशी टीप मारून झाली की ह्याच्यावर पट्टी खाली करून घेऊया आणि एक दाब टीप मारून घेऊयात. हे बघा, अशी दाब टीप मी मारून घेत आहे. दोन्ही बाजूनी ही पट्टी मी लावून घेते. हे बघा, अशी ही दोन्ही बाजूला पट्टी लावून झालेली आहे. आपण ही पिशवी एकमेकावर दुमडून ठेवून अशी शिलाई मारून घेऊयात. दोन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्यानंतर आपण कॉर्नर कट करून घेऊयात. शिलाईपासून दीड इंचावर आपण मार्क करून घेऊयात. या बाजूने दीड इंच आणि खालून दीड इंच, दुसऱ्या बाजूलाही दीड दीड इंचावर मार्क करून घेऊया. असा चौकोन आखून घेऊन कट करून घेऊयात. चौकोन कट करून झालेले आहेत. आता एकमेकाला असे दुमडून इथे शिलाई मारून घेऊया. डबल शिलाई मारून घ्या म्हणजे पिशवी मजबूत होते. मी दुसऱ्या बाजूनेही शिलाई मारून घेते. हे बघा, असे टोके एकमेकाला जुळले पाहिजेत. हे बघा, आपली पिशवी तयार झालेली आहे. आता आपण तिला सरळ करून घेऊयात. आता या टोकापासून ते हँडलपर्यंत आपण सरळ टीप मारून घेऊयात. हे बघा, अशी टोकापासून पकडून हँडलपर्यंत सरळ दुमडून घेऊयात आधी हाताने आणि त्याच्यावर टीप मारूयात, म्हणजे पिशवी छान दिसते. अशी सरळ टीप मारून घ्यायची.
आता या बाजूला सुद्धा हे बघा, असे टोकाला पकडून व्यवस्थित शिलाई मारून घेऊया. सेम दुसऱ्या बाजूनेही अशी टिप मारून घेऊयात. हे बघा, असा छान बॉक्स तयार होतो. दोन्ही बाजूला आपले टिपा मारून झालेले आहेत. आता दोन्ही बाजूला बॉक्स तयार झाले आहेत. हे बघा, हे पहा, आतमध्ये स्पेस सुद्धा खूप मोठा आहे. पाण्याची बाटली आणि डबा सहज बसू शकतो. ही bag तुम्हाला आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही bag कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.